येरंडा ते बान्सी पांदन रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे, ठेकेदारावर कारवाईची मागणी. पुसद तालुक्यातील मौजे येरंडा ते बान्सी यामधील शासकीय पांदन रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद यांच्यामार्फत करण्यात येत आहे. सदर रस्त्याचे काम जांगीड या ठेकेदाराकडून करण्यात येत आहे, परंतु सदर रस्ता हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा होत असून शासनाच्या सर्व नियमांची पायमल्ली करण्यात येत आहे. सदर जांगीड या ठेकेदाराकडून रस्ता बनविताना खदानीचा गिट्टा टाकण्याऐवजी विहिरीचा गिट्टा माती मिक्स टाकून आणि त्याच्यावर गिट्टी टाकून अगदी थातुरमातुर पद्धतीने रस्त्याचे काम करण्यात येत आहे, अशी तक्रार संजय रामकृष्ण ठाकरे राहणार येरंडा यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद यांच्याकडे दिली आहे. संजय ठाकरे यांनी याआधी सुद्धा सदर कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदाराची बिले थकीत करण्यात यावी अशी तक्रार दिली होती, परंतु सदर तक्रारीकडे संबंधित विभागामार्फत दुर्लक्ष करण्यात आले आहे. या सुरू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या कामाकडे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन योग्य ती चौकशी करावी व त्यानंतर ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी. संबंधित ठेकेदाराकडून निकृष्ट आणि थातुरमातुर पद्धतीने बनवण्यात येत असलेला रस्ता हा काही दिवसातच परत खराब होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सदर रस्ता हा लवकर खराब झाला तर त्याची जबाबदारी संबंधित ठेकेदारावर टाकावी व रस्ता परत विनामूल्य दुरुस्त करून देण्याची सुद्धा जबाबदारी संबंधित ठेकेदारालाच देण्यात यावी. निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदाराचे नाव काळ्या यादीत टाकण्यात यावी अशी मागणी सुद्धा आता जोर धरत आहे.